हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season five आणि आपण पाहतोय की एक आहे हिरो, एक आहे हिरोईन आणि बाकी सगळे जे आहेत सपोर्टिंग ॲक्ट्रेस. आणि या हिरो आणि हिरोईनचं होतंय ब्रेकअप आणि या ब्रेकअपमध्ये सगळेजण त्या हिरोची साथ देत आहेत आणि सगळेजण त्या हिरोच्या पाठीमागे फिरतायत. आणि जसा एखादा लग्न सोहळा साजरा केला जातो त्याचप्रमाणे त्यांचा हा ब्रेकअपचा सोहळा आहे. सगळे टीम जे आहे ती साजरी करतीये. टीम ए साजरी करतीये, टीम बी साजरी करते आणि सगळेजण त्या अरबाजच्या मागे आहेत, त्या निक्कीच्या मागे आहेत आणि त्यांना असं वाटतंय की बाबा आपण त्यांच्या मागे मागे फिरलं की आपल्याला फुटेज मिळेल, आपण कॅमेरासमोर येऊ. त्यामुळं आ- त्यांचा असा कुठला स्वतःचा गेम दिसत नाहीये. अरबाजच्या मागे सगळेजण जात आहेत, त्याला सिंपती देत आहेत, त्याचं रडणं ऐकतायत, त्याचं रडणं जे आहे ते गाणी म्हणून एन्जॉय करतायत. आणि इकडे निक्की जे आहे, निक्कीला वाईट साईड बोलून आपण कॅमेरासमोर दिसू असा सगळा जो प्रयत्न चाललेला आहे टीम एचा, टीम बीचा. आणि त्याच्यामधनं जो कॉन्टेंट जो क्रिएट होत आहे त्याच्यामुळे टी आर पी नक्कीच वाढलेला आहे. परंतु टी आर पी जरी वाढलेला आहे तरी पण हा कॉन्टेंट जो आहे एका लिमिटनंतर बोर होतोय. म्हणजे आता मागचे दोन दिवस झाले हा कॉन्टेंट बोर होतोय आणि आपल्याला समजतंय, आपल्या प्रेक्षकांना जे समजतंय त्या तिथल्या प्र-, सदस्यांना समजत नाहीये की बाबा हा ड्रामा चाललेला आहे. हे जे अरबाज आणि निक्की जे आहे ते सगळ्यांना फसवतायत आणि जो ड्रामा क्रिएट केलेला आहे त्याच्यामध्ये सगळे सदस्य जे आहेत ते भरकटलेले आहेत. त्यांचा स्वतःचा गेम कुठेही दिसत नाहीये. आणि फक्त abhijeet savant जो आहे तो माइंड जो त्याचं मास्टर माइंड जो त्याला म्हणतायत, त्याला मला असं वाटतं की त्याला गेम समजतो या लोकांचा, त्यामुळे तो शांत आहे. आणि आपण पाहिलं की अभिजीत खूप इरिटेट झालेला आहे निक्कीमुळे. निक्की कंटिन्युअसली त्याला काय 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 सांगत आहे, त्याचे कान भरत आहे आणि कंटिन्युअसली त्या अरबाजबद्दल सांगत आहे, ए टीमबद्दल सांगत आहे. आणि अभिजीत जो आहे तो शांतपणे ऐकून घेत आहे, तो निगेटिव्ह रिॲक्ट करत नाहीये, परंतु तो त्याचा चेहरा जर आपण पाहिला तर तो खूप खूप इरिटेट झालेला आहे. तर असा हा आजचा एपिसोड झालेला आहे, फुल टू ड्रामा. आणि कालचाच एपिसोड पुन्हा रिपीट आपण पाहतोय की काय असंच आहे, कारण सेम कालच्याप्रमाणेच आहे. यांची जी लव्ह स्टोरी आहे ती इथं ब्रेक झालेली आहे आणि, अ, भांडाभांडी सुरू आहे. आणि, अ, आपण पाहिलं की टीम एचे जे सदस्य आहेत, जान्हवी झालं, वैभव झालं, जाऊन जाऊन त्या निक्कीला भांडतायत. अरबाजच्या वतीने वैभव जो आहे, अ, जो डुप्लिकेट आहे अरबाजचा, म्हणजे अरबाज जिथे बोलू शकत नाहीये तिथं वैभव जो आहे जाऊन जाऊन त्या निक्कीच्या नादी लागतोय, तिला तिच्याशी भांडतोय. अरे तुला टास्कमध्ये एवढा चान्स होता, तिथे तू तो चान्स गमावला आणि तिथे तू स्वतःला एक, अ, चुकीचं जे, अ, टॅग जो आहे तो लावून घेतला आणि इथे तू त्या निक्कीच्या नादी लागतोय का तर अरबाजसाठी, अरबाज तुझा मित्र आहे म्हणून, परंतु तू स्वतःसाठी कधी स्टँड घेणार आहे वैभव?
आणि आपण पाहिलं जान्हवी, जान्हवी जी तिची इतकी अगदी खास फ्रेंड होती की तिने ते आपण पाहिलं की लव म्हणजे बदाममध्ये तिने लिहिलं होतं की मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही वगैरे वगैरे आणि मी निक्की I am sorry वगैरे. आणि कुठे गेली त्यांची ही मैत्री? मैत्रीच्या मिसाले त्या इथे तयार करणार होत्या आणि ही जान्हवीची मैत्री गेली कुठे? म्हणजे तिची सावली होऊन तिला राहायचं होतं शेवटपर्यंत. जान्हवीचा प्लॅन बघा, निक्कीचे सावली होऊन तिला शेवटपर्यंत राहायचं होतं की जेणेकरून ती लास्ट फाईव्हमध्ये, टॉप फाईव्हमध्ये जाऊ शकेल. परंतु इथे तिचा जो प्लॅन आहे तो फसलेला आहे जान्हवीचा, कारण निक्कीने जे आहे ते सगळ्या टीम टीमलाच पूर्ण लाथ मारलेली आहे आणि ती बाजूला झालेली आहे. आणि टीम बी, टीम बी बद्दल काय बोलावं? टीम बी जी आहे सगळे सदस्य म्हणजे अंकिता असू दे, आर्या असू दे किंवा पॅडी दादा, डी पी दादा, सूरज सुद्धा त्यांच्यामध्ये, की स्वतःचा काय गेम आहे या लोकांचा? का त्या अरबाजच्या भोवती फिरतायत? का त्याला सिंपती देतायत? आणि तो अरबाज हाच अरबाज आहे ज्याने या बी बी टीमला त्रास दिलेला आहे निक्कीबरोबर, निक्कीला पुढे करून. म्हणजे निक्की जरी पुढे दिसत असली पण त्यांच्या तिच्या मागे पूर्ण ए टीम होती ना. मग हे जे टीम बी वाले आहेत कशासाठी त्या टीम एला सिंपती देत आहेत? इकडे अंकिता, आर्या त्या जान्हवीशी जाऊन गप्पा मारतायत, अरबाजशी जाऊन गप्पा मारतायत, त्या अरबाजच्या भोवती डीपी दादा फिरतायत, पॅडी दादा फिरतायत, सूरज सपोर्ट करतोय त्या अरबाजला. म्हणजे का तुम्ही त्यांना एवढं फुटेज देताय, का एवढा इम्पॉर्टन्स देताय? तुम्ही स्वतःचं काहीतरी क्रिएट करा ना इथे कॉन्टेंट. आणि मला असं वाटतं की भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊ जे आहेत ते नक्कीच या गोष्टी बोलतील की बाबा टीम बी टीम बी जी आहे टीम एच्या ऑपोजिट होती आणि आता तुम्ही त्यांच्या भोवतीच फिरताय. म्हणजे अरबाज जो सा त्याला काय काय वर्षाताई बोलत होत्या आणि अंकिता सुद्धा काय काय बोलत होती त्याच्या विरुद्ध आणि तुम्ही त्यांच्या त्याच्याच भोवती आता फिरताय. असं रितेश सर नक्कीच हा मुद्दा जो आहे ते काढणार आहेत या विकेंडच्या वारमध्ये. आणि आर्या, म्हणजे आर्याचं तर काय, म्हणजे मला खरंच तिचं ॲटिट्यूड कळत नाही. आधी ती टीम एमध्ये होती आणि तिला टीम एच आवडते. म्हणजे जे लोक आहेत बघा टीम एमध्ये जे यंग लोक आहेत, म्हणजे वैभव तर तिला आधीपासून आवडतोय, अरबाज पण आवडतोय, जान्हवी तिची फ्रेंड होती, तिला प्रॉब्लेम होता फक्त निक्कीपासनं, कारण निक्कीने तिला थोडंसं चुकीचं बोललं होतं, वाईट साईड बोललं होतं आर्याला, म्हणून तिला निक्कीपासनं प्रॉब्लेम होता. अदरवाईज आर्याला जी आहे ते टीम एच आवडत होती, नाईला जास्त होती टीम बीमध्ये गेली होती. आणि आता जेव्हा तिला चान्स मिळाला तेव्हा ती आता बघा अरबाजशी इतकी गप्पा मारतीये, जान्हवीशी गप्पा मारतीये आणि असं वाटतं की बाबा ही टीम एचीच सदस्य आहे. परंतु टीम एमधले जे तीन लोक आहेत, जान्हवी आहे, वैभव आहे आणि अरबाज आहे, हे तिघेही जान्हवीचा, आर्याचा फक्त वापर करून घेणार आहेत आणि तिला कुठेही जे स्थान जे टीम बीमध्ये होतं ते इथे टीम एमध्ये मिळणार नाहीये. परंतु आर्याला ही गोष्ट लक्षात येत नाहीये. आर्या जी आहे ती लढायला आहे, निक्कीबरोबर ती नक्कीच लढू शकते, परंतु जे डोकं जिथे वापरायची वेळ येते तिथं आर्या थोडी कमी पडतीये असं वाटतंय. आता टीम ए जी आहे, जान्हवी, वैभव, हे जे आहे ते अरबाजला कंटिन्युअसली सांगतात की आता निक्की बरोबर बोलायचं नाहीये वगैरे आणि इकडे निक्कीला याचा खूप त्रास होतोय आणि ती अभिजितशी बोलतीये की बाबा अ, जेव्हा मी त्याला जवळ घेते, घेऊन विचारते तेव्हा तो पॉझिटिव्ह बोलतोय तिच्याबद्दल, निक्कीबद्दल आणि जेव्हा त्याची टीम असते त्यावेळेस तो अ, ती गोष्ट बोलत नाहीये, निगेटिव्ह बोलतोय आणि त्याला असं वाटतं की मी बाहेर जाऊन त्याला भेटणार, परंतु मी काही त्याच्याशी अ, बाहेर जाऊन भेटणार नाही. आणि इकडे आपण पाहिलं की अभिजित आणि अ, निक्की जे आहे ते जाताना आपण पाहिलं की अ, निक्की जी आहे ती टॉन्ट मारते की बाबा इथे कुणाला तरी धक्का लागेल आणि त्याच्यामुळे परत वाद होईल, त्यामुळे आपण दुसऱ्या साईडने जाऊयात. असं जेव्हा होतं तेव्हा अरबाज जो आहे तो बघा म्हणजे त्याचं नाव तिथे घेतलेलं नव्हतं तरी पण तो फुटेज मिळवण्यासाठी पुन्हा त्या निक्कीच्या मागे गेला. तिथे त्याने भांडण काढलं की तू ऐसा क्यू बोली वगैरे असं, म्हणजे जे मुद्दा म्हणजे भांडणं काढण्याचा प्रकार आहे की स्वतःचं नाव आलं नाही तरी पण ते मुद्दा काहीतरी काढायचा आणि भांडण करायचं, असा हा प्रकार अरबाजचा चाललेला आहे. आणि इकडे जान्हवी जी आहे ती अक्षरशः तडफडतीये, म्हणजे तिला जेलमध्ये टाकलेलं आहे तरी पण तिकडनं तिचं जे बोलणं सुरू आहे अगदी जोशात बोलतीये, तिकडनं तडफड होतीये तिची की बाबा मी असते तर आता तिने काय दाखवलं असतं की लगेच आता लायकी काढली असती, पण नाही, आता जेलमध्ये आहे म्हणल्यावर तिला ते तेवढी रिअलाइज झालेलं आहे की बाबा आता आपल्याला असे शब्द वापरता येणार नाहीये, त्यामुळे थोडीशी शांत झालेली दिसतीये. वैभव, वैभवची बात करायची तर वैभवला चान्स मिळालेला आहे थोडंसं त्याचं जे पोटेन्शियल आहे ते दाखवण्याचा निक्कीच्या विरुद्ध. म्हणजे अ, वैभव जो आहे तो आपण पाहिला आर्याच्या, आर्याला काय काय बोल म्हणजे मागच्या एपिसोड्समध्ये बघितलं आपण, तर आर्याला झापडवीन वगैरे काय काय बोलतो. आता निक्की सापडलेली आहे त्याला बोलायला. निक्कीबद्दल तो आता काय काय बोलतोय की बाबा अ, मोठ्याने बोलायचं, टॉन्ट नाही मारायचे आणि तुला वक्कल पाय अक्कल पाहिजे वगैरे असं काय काय त्या निक्कीला तो बोलतोय अरबाजची साईड घेऊन बरं का. म्हणजे स्वतःसाठी त्याला स्टँड जी जिथे घ्यायला पाहिजे तिथे तो घेत नाही आणि अरबाजच्या वतीने भांडण करतोय त्या निक्कीशी. तर आता हा किती ड्रामा बघा, इकडे जो अरबाज आहे तो रडतोय. सगळे जे ग्रुप मेंबर आहेत म्हणजे अक्षरशः त्याच्या भोवती जे मुंगळे चिकटतात ना साखरेला, तसं ते मुंगळे चिकटल्यासारखे ते अरबाजला सगळेजण चिकटलेले आहेत आणि तो अरबाज रडतोय आणि इकडे निक्की येते पटकन आणि त्याला जवळ घेते, मी नाही जाणार तुला सोडून, तुला हवं ते करेल वगैरे. म्हणजे काय चाललंय हे, लोकांना काय वेड्यात काढलेलं आहे सगळं. आणि निक्की इथे अभिजितला सांगते की मी मरते त्याच्यासाठी बोलायला, त्याच्याशी बोलायला आणि घरातले मला बोलू देत नाहीये, मला त्याला जवळ घ्यायचंय वगैरे असं सांगते. म्हणजे तू म्हटली की या टीमला, ए टीमला मी अ, बिग बॉसची ट्रॉफी उचलू देणार नाही अशी जोशात बोलली आणि आता पुन्हा जे आहे परत रिटर्नचे जे आहे ते मार्ग आता निक्की शोधत आहे, कारण अरबाज पाहिजे टास्कमध्ये खेळायला. बघा टास्कमध्ये खेळायला अरबाज हवा आहे, म्हणून आता ही निक्की जी आहे तिचे प्रयत्न सुरू आहेत अरबाजला स्वतःकडे ओढण्याचे. आता इथे पहा abhijeet savant जो आहे त्याचं झालेलं आहे सँडविच, म्हणजे ना त्याला निक्कीची साईड घेता येते ना तिच्या विरोधात त्याला बोलायचं आहे तिच्या विरोधात.
तर अभिजीत जो आहे तो मास्टर माइंड आहे, परंतु तो आता इथे एका सिच्युएशनमध्ये फसलेला आहे. आणि हे जे पूर्ण घर आहे त्याची टीम जी आहे, एक तर त्याची टीम सुरुवातीपासून त्याच्यावर संशय घेत होती आणि आता तो संशय जो आहे त्याचा तो पक्का झालेला आहे की बाबा अभिजीत निक्कीच्या साईडने आहे. पण अभिजीत कुठेही निक्कीची साईड घेत नाही, तो काहीही कुठेही बोलत नाही. आणि अभिजीतने जो स्टँड घेतलेला आहे बघा, तसाच स्टँड बी टीमने घेण्याची गरज होती. म्हणजे अभिजीतने कुठेही निक्कीला सपोर्ट केलेला नाहीये, कुठेही तिच्या साईडने तो बोललेला नाहीये. तो सेम गोष्ट जी आहे ती टीम बीने करायला पाहिजे होती, ना की अरबाजची साईड तिथे घेऊन त्यांनी पळायला हवं होतं. टीम बी जी आहे ना ती अरबाजची साईड घेऊन ते लढते निक्की निक्की बरोबर, अभिजीत बरोबर. टीम बीने अभिजीतची साईड घ्यायला पाहिजे होती आणि निक्की बरोबर न भांडता त्यांनी स्वतःचा गेम स्टार्ट चालू ठेवायला हवा होता. तर हे वेगळंच काहीतरी टीम बीवाले करतायत. म्हणजे ही गोष्ट रितेश सरांनी लक्षात आणून द्यायला पाहिजे की हा गेम आहे, बिग बॉसचा गेम आहे. तुम्ही इथं स्वतः जिंकायला आलेला आहात, ना की त्या अरबाज आणि निक्कीला जिंकून द्यायला आलेला आहात. तुम्ही त्यांना हिरो हिरोईन बनवताय आणि तुम्ही जे आहात ते सपोर्टिंग दिसतायत सगळीकडे. आता ही निक्की जी आहे ती वैभवला आपण पाहिलं चिडवतीये की अ, चेला आहे त्याचा वगैरे. खूप वेळा तिने वैभवला म्हटलंय किती मोठा चेला आहे तो, स्वतःचं अस्तित्व नाही. अ, तर वैभव तिला म्हणतोय की गप नाचके वगैरे आणि तिच्यावरती अगदी धावून धावून वैभव जाताना दिसतोय आपल्याला. आता इकडे varsha मॅडम आहे, त्यांना पण दोन वीकपासनं काही त्यांचा गेम दिसलेला नाहीये, त्याच्यामुळे त्यांना पण गेम दाखवायचा आहे म्हणून त्या निक्कीच्या विरोधात बोलतायत की तुझे पंख छाटले गेले आहेत आणि म्हणजे अरबाज जो आहे तुझे पंख होता आणि त्याच्यामुळे तुझं जे प्रयत्न चाललेला आहे ते परत मिळवण्याचा. आता इथे आपण पाहिलं की जे अभिजीत जो आहे तो बेल्ट न घालता काही ठिकाणी गेलेला आहे निक्कीच्या बेल्ट सोडून, तर त्याच्या विरुद्ध सगळे जे मेंबर्स आहेत ते सगळे एक झालेले आहेत आणि अभिजीतला जाऊन जाऊन सांगतायत की तुझं हे चुकतंय, हे चुकतंय, हा रूल ब्रेक केलेला आहे. आणि अभिजीत सांगतोय की मी रूल ब्रेक करत नाहीये, बरोबर जो नियम आहे त्याच्याप्रमाणेच मी वागतोय. भांडी घासण्याचा जो सीन आपण पाहिला की आर्या जेव्हा भांडी घासायला बोलवते तेव्हा अभिजीत अ, जातो भांडी घासायला तो बेल्ट काढून. म्हणजे निक्की जी आहे ती बेल्ट काढायला म्हणजे तिथे भांडी घासायला जायला तयार नसते, तरी पण अभिजीत रूल ब्रेक करून तो जो बेल्ट आहे तो सोडवतो आणि तिकडे भांडी घासायला जातो. म्हणजे अभिजीत जो आहे कुठेही मला असं वाटत नाही की तो म्हणजे निक्कीच्या साईडला आहे किंवा तो काहीतरी चुकीचा गेम खेळतोय. तो त्याचा गेम व्यवस्थित खेळतो आहे, परंतु हे बाकीचे लोकच त्याच्यावरती चढतायत, त्याला चुकीचं ठरवतायत. आणि टीम बी, सगळ्यात मोठी चूक जी आहे ती टीम बीची. स्वतःच्या टीम बीच्या सदस्यावरती, अभिजीतवरती विश्वास ठेवायचा सोडून ते भलतीकडेच भरकटलेले आहेत. आणि इकडे आपण पाह पाहिलं की जे आहे ते म्हणजे काही सीनमध्ये आपण पाहिलं की अभिजीत जो आहे तो निक्की निक्कीमुळे, तिच्या बोलण्यामुळे खूप इरिटेट झालेला दिसलेला आहे. त्याच्या चेहऱ्यावरती ते दिसतंय. आणि biggboss पण अभिजीतला सांगतात, अभिजीत आणि निक्कीला, की तुमची जबाबदारी हे कॅप्टन म्हणून स्वतः बेजबाबदार बेजबाबदार जर तुम्ही बनलात तर बाकीच्यांना तुम्ही कसं समजावणार, म्हणून तुम्ही जे बेल्ट जे आहे त्याचं नियमांचं जे आहे ते पालन करायला हवं. आणि इथे जेवणासाठी सगळे बसलेले आहेत, सगळ्यांना जेवण मिळाले नाही आहेत, सगळेजण भुकेने तडफडलेले आहेत. इथं जी अंकिता आहे ती म्हणते की मला आता बाहेरच्या जेवणाची आठवण येते. आणि इकडे अरबाज जो आहे तो जान्हवीला आपण पाहिलं की तो म्हणतोय की आर्याला खूप जास्त कन्व्हर्सेशन तिच्याशी करायचं नाहीये, तिला खूप क्लोज येऊ द्यायचं नाही, म्हणजे तिचा यूज करायचा आपण, पण तिला आपल्या मे ज्यांची जी टीम आहे ए तिघा जणांची आता टीम राहिली त्याच्यामध्ये तिला घ्यायचं नाही आपल्याला, फक्त तिचा यूज करायचा आहे आणि तिच्याशी खूप जास्त कन्व्हर्सेशन करायचं नाही, सब्जेक्ट चेंज करायचा असं सांगतोय तो. म्हणजे आर्याला जे सगळेजण बालिश जे म्हणत होते ना, ते अक्षरशः म्हणजे आर्याने प्रेक्षकांना दाखवून दिलेलं आहे की ती किती बालिश आहे. म्हणजे तिने सिद्ध करायला पाहिजे होतं की ती बालिश नाहीये, परंतु ती सिद्ध करते की ती बालिश आहे. म्हणजे जे लोक बोलत होते टीम ए जे तिला बालिश, तर ते तिने प्रूव्ह केलेलं आहे. पुन्हा जे अरबाजच्या नादी ती लागतीये, जेव्हा हे लोक तिचा फक्त वापर करणार आहेत आणि हे आर्याला कुठेतरी समजायला हवं. आणि इकडे आपण पाहिलं की बिग बॉसने सगळ्यांना लिव्हिंग रूममध्ये बोलवलेलं आहे आणि खायचं सामान जे आहे ते त्यांना पाठवलेलं आहे, फ्रुट्स पाठवलेले आहेत आणि त्यांना थोडा मूड सगळ्यांचा चेंज करण्यासाठी आईस्क्रीम त्यांना पाठवलेलं आहे. आणि आपण सगळेजण केळी खाताना दिसतात इथे. आणि पुन्हा निक्की जी कॅप्टन आहे ती जास्तीची केळी घेऊन जाते आणि मग वर्षाताईंना केळी मिळत नाहीये, तर इथे abhijeet savant आहे तो स्वतः निक्कीला सांगून तिचा तिला केळी द्यायला लावतोय. तर म्हणजे अभिजीत जो आहे त्यांनी स्वतःच्या टीमचा तो विचार करतोय, परंतु ती त्याची टीम जी आहे तो ती अभिजीतचा खरंच विचार करत नाहीये. आणि इकडे प्यारी दादा आणि पुढारी त्यांनी जे बेल्ट लावलेलं नाहीये आणि त्याच्यावरनं जी आहे निक्की त्यांना बोलतीये, तर तिथं प्यारी दादा तिला बरोबर सुनावतायत की बाबा एक म्हणतात की तू कॅप्टन बनली नाहीये, बनवली गेली आहे. आणि निक्की जी आहे ती त्यांना पुढचं बोलते की हो मला भीकमध्ये मिळाली असं पण पुढचं बोला. तर हे असं पूर्ण एपिसोडभर आपण हेच पाहिलेलं आहे की अभिजीत सावंतला हे टीम ए टीम बी बोलतायत सारखं, तू बेल्ट नाही लावलेला, तू असं नाही केलेलं, तू हा रोल मोडलाय, तू निक्कीला बोलत नाहीये. आणि ह्याच गोष्टी ज्या आहेत रिपिटेटिव्हली त्याच त्याच गोष्टी आहेत. जान्हवी अभि अभिजीतला माकड म्हणतीये आणि आता परत जान्हवी जी आहे ती चुकीचे शब्द इथे वापरते, तिला शिक्षा झालेली आहे तरीसुद्धा तिच्या तोंडातनं असे शब्द निघतायत. अभिजीतला माकड म्हणण्याचं खरंच काही कारण नाहीये, तो कुठेही माकड चाळे माकडासारखे काही कर करत नाहीये. आणि खरं तर म्हणजे जान्हवीला शब्द जे आहे ते जपून वापरायला अजूनही शिकायचं आहे मला असं वाटतंय. आणि पूर्ण एपिसोडभर जे आहे ते सगळेजण जे आहे ते अभिजीतला टार्गेट करताना आपल्याला दिसत आहेत. तर आता यांना बीबी करन्सी मिळवायची आहे पूर्ण घराला, कारण त्यांना जी आहे ती ग्रोसरी आणि बेडची किंमत जी मोजायची आहे त्याच्यासाठी बीबी करन्सी लागणार आहे. आणि त्याच्यासाठी त्यांना मानकाप्याची जी आहे ती एक टास्क जो दिलेला आहे की त्याच्यामध्ये सोन्याची जी नाणी आहेत ती पाताळ लोकातून आणायची आहेत आणि तो जो गेम आहे तो आता जोड्यांमध्ये होणार आहे. तर ए टीम त्यांनी बनवलेली आहे आणि बी टीम बनवलेली आहे आणि उद्या हा जो टास्क आहे तो कंप्लीट होणार आहे आणि जी करन्सी मिळणार आहे, ज्या टीमला जास्त करन्सी मिळणार आहे त्यांना एक काहीतरी अधिकार स्पेशल अधिकार मिळणार आहे. तर टीम ए मधल्या जोड्या ज्या असणार आहेत ते निक्की आणि अभिजीत असणार आहे, वैभव आणि डीपी दादा आणि पॅडी दादा आणि घनश्याम हे टीम ए मधल्या तीन जोड्या आहेत आणि ज्या राहिलेल्या आहेत त्या टीम बी मधल्या जोड्या आहेत. तर उद्या हा जो आहे नाणी गोळा करण्याचा जो टास्क आहे तो होणार आहे. इंटरेस्टिंग असा टास्क आहे, फिजिकल टास्क आहे. तर खरंच उद्या जो आहे तो छान आपल्याला इंटरेस्टिंग टास्क पाहायला मिळणार आहे. तर नक्की तुम्ही biggboss जे आहे ते एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.